नमस्कार, नौकरी जहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा बेल भारत इलेक्ट्रॉनिक्स तर्फे एक BSc आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे आणि वॉक इन सिलेक्शन इथं आहे. प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून हे पद आहे. या संदर्भामध्ये आपण बेल संदर्भात या अगोदरही अजून भरपूर व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. तर मित्रांनो, त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, प्रोजेक्ट इंजिनियर फर्स्ट ग्रेडसाठी बघा 52 जागांकरता इलेक्ट्रॉनिक्सच्या 40 जागा, कम्प्युटर सायन्सच्या 8 जागा आणि मेकॅनिकलच्या 4 जागा अशा 52 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या पोस्टसाठी minimum 2 years of relevant experience पाहिजे. Qualification industrial work experience full time तुम्हाला असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला बघा क्वालिफिकेशन BE BTech किंवा BSc engineering हे रिलेव्हंट फील्डमध्ये असणं गरजेचं आहे आणि BSc engineering degree असेल तर 4 वर्षाची इन रिलेव्हंट डिसिप्लिन पाहिजे पास. त्याशिवाय आपल्याला वयाची मर्यादा बघा 32 वर्ष दिलेली आहे आणि OBC candidate करता 3 वर्ष, SC ST candidate करता 5 वर्ष. याशिवाय जे कोणी कॅन्डिडेट फिजिकली हँडिकॅप आहेत, 40% डिसेबिलिटी आहे किंवा मग more will get 10 years relaxation हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वयाच्या मर्यादेनंतर सिलेक्शन प्रोसेस जी आहे ते selection will be conducted through walk in selection and pre registered candidates as per schedule. तर बघा, रजिस्ट्रेशन जे आहे ते 10/11ला सुरुवात होणार आहे आणि लास्ट डेट आहे रजिस्ट्रेशनची 20/11. तर आत्ता सध्या आपल्याला भारत इलेक्ट्रॉनिक्स व्हेन्यू जो आहे, Bharat Electronics Limited, site IV industrial area, Sahibabad, Ghaziabad, Uttar Pradesh आणि डेट ऑफ सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती 24/11/2025 आहे. या संदर्भामध्ये फी जी आहे ती बघा 472 रुपये तुम्हाला फी असेल आणि जे कॅन्डिडेट SC ST दिव्यांग कॅटेगरीमध्ये आहेत किंवा तर त्यांना फी मधून एक्झम्प्ट करण्यात येत आहे, म्हणजे त्यांना कोणतीही फी नाही असं सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20/11/2025 आहे आणि या संदर्भातली मूळ जाहिरात ही www.bel-india.org याच्यावरती उपलब्ध आहे. तर ही जी मूळ जाहिरात आहे, ही मूळ जाहिरात ही मोठी जाहिरात आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती जी आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. या माहिती आपण पूर्णपणे वाचाव्यात. पेमेंट मेथड असेल, त्याचप्रमाणे आपल्याला मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स जे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं रिटन टेस्ट आणि इंटरव्ह्यू या दोन्ही इथं दिलेल्या आहेत मिनिमम. आणि आपल्याला अप्लाय करत असताना सर्व डिटेल्स या जाहिरातीमध्ये आहेत, आपण त्या व्यवस्थित वाचून घ्यावा. आपल्याला इथं वेळ वाया घालवायचा नाहीये. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अधिक काही शंका असल्यास नक्की आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा.